श्रीधर गोडशे का श्रीधर गोडशे विजय प्रथमेश पाटील हा तुषार सोनवणे हा दोर करा गुणाची नोंद अतिशय यानंतर आबा कुस्ती आबा कुठे आबा आबा लवकर या एकसटची एक कुस्ती आपण घेतोय मध्ये त्यानंतर पृथ्वीराज पाटीलव किलो राहणार आहेत सर्व खेळाडू लक्ष द्या सूचना महत्वाची आहे परत सुंदर ज्या गटांचे पहिले राऊंड झाले आहेत त्यांचे उद्या सकाळी दुसरे राऊंड होणार आहेत ज्यांचा पहिलाही राऊंड झाला नाही त्यांनी कुणी हलू नका ज्यांच्या ज्या गटांचे पहिले राऊंड झाले आहेत त्यांनी जायला काय हरकत नाही त्यांचे सेकंड राऊंड उद्या सकाळच्या सत्रात होणार आहेत पण ज्या गटाचा एकही राऊंड झाला नाही तिने कुणीही जाऊ नका चालू कुशी नंतर खुंडीक वडकर वडकर पुणे जिल्हा तांबड्या पट्टी मध्ये तयार विशाल कोकरे उद्या सकाळी सातारा निळ्यापट्टी आठ वाजता बरोबर सत्र सुरू होणार आहे कोणत्याही गटाने सुरू होणार असं नाही की ह्याच गट सुरू होईल त्यामुळे उद्या सगळ्यांनी ज्यांचे पहिले राऊंड झालेत त्यांनी जायला हरकत नाही उद्या सकाळी आठ वाजता हजारा जेवण चालू झालेलं आहे राहण्याची जेवणाची व्यवस्था आयोजकांच्या वतीने केलेली आहे प्रथमेश पाटील विजय चला आबा अटकळे एकसठ या पटकन जेवणाचं ठिकाण अण्णासाहेब साठे विरुंगळा विरुंगळा केंद्र श्रीराम चौक हांडेवाडी रोड या ठिकाणी आहे राहण्याची जेवणाची सगळ्या पालवाची सोय केलेली आयोजित ज्या गटाचे पनत... पहिले राऊंड झाले त्यांनी जायला हरकत नाही जेवण करण्यासाठी उद्या सकाळी आठ वाजता बरोबर सत्र सुरू होईल ज्या गटाचे पहिले राऊंड झालेले हालू नका जागेवर एक नि एकसठ किलो नंतर ब्याण्णवच्या पहिल्या फेरीच्या अशोक नगर श्रीराम चौक अण्णासाहेब साठे विरुंगळा केंद्र राहण्याची जेवणाची सोय सगळी तिथे केलेली आहे आबा आणि ज्योतिबा दोघही या गटात उतरलेले दो दोघ सखे भाऊ दोन्ही चॅम्पियन हो हो बाहेर प्रत्येक वेळा प्रत्येक वेळेला बाहेर दुहेरी पट काढत असताना बाहेर जाते कुस्ती पहिलवान नोंद घ्या आज कुस्ती करा किती वेळेला बाहेर जात आहे पाठीमागे सरकत सरकत तुम्हालाच विजा येईल आणि ती पूर्वेच्या बाजूलाच एक पट काढण्याचा सुंदर प्रयत्न आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन पटाडे अहमदनगर हे पैलवान विजयी झालेले आहेत कुंडलिक वडगर पुणे जिल्हा तांबड्या मध्ये विशाल कोकरे सातारा निळ्यापट्टी मध्ये दोन्ही पैलवाना पहिला पुकार तीन ते चार वेळा नाव पुकारलेला आहे पैलवान आबा अटकडे कडे आबा कुंडलिक वडगर पुणे जिल्हा पहिला पुकार पृथ्वीराज पाटील चला